होय golu dada, आज काय करायचे?
काय रे, गावात जाऊन बघू ना.
चालतंय चालतंय, चला चला मग.
गावात तर जाऊ दे आधी. ओय.
या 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 या
ए बांड्या, अर्पण मारला का
या या या
माझ्या थांब, ते बघतोच, थांब तू. चला golu dada,
या.
बांड्या?
पळा लवकर. थांब माझ्या, थांब, ते बघतोच.
करण्या कुठे गेलं रे ते बेन?
नाही दमलो. काय माहिती कुठे गेले सापडा पण. अयो
अयो अयो, ए करण्या करण्या इकडे इकडे करण्या.
का golu dada,
हे बघ, त्याच्या माग पळू नको.
का बरं?
असं पळून काही ते सापडणार नाही.
हा
त्याच्यासाठी ना एक आयडिया करावं लागेल.
काय आयडिया करावं लागेल?
चल सांगतो तुला.
चला मग.
वा वा वा, मी जिंकले मी जिंकले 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 मी जिंकले.
काय मिनी बाई, काय लय झपुक झपुक चालू आहे, काय वेळ आहे, लय खुश दिसायला लागला.
अरे बंड्या, तुला काय सांगू, त्या गोळ्याने ना तिकडं स्पर्धा भरवली आणि त्या स्पर्धेत मी जिंकले बघ. त्यांनी मला 500 रुपये दिलेत.
स्पर्धा?
हा.
आयला राव, कसली स्पर्धा आहे?
अरे ते ना टोपलं ना असं पाणी लांब मारायचं एकदम, तसली स्पर्धा आहे आणि त्यात मी जिंकून आले बघ.
आयला लय सोपी स्पर्धा आहे. अशा तर मी लय 5-50 स्पर्धा जिंकन की इतकी सोपी स्पर्धा. ए, स्पर्धा कुठे आहे?
अरे ती मंदिरा पुढे आणि हे बघ, मी पण स्पर्धा जिंकून आले हं, 500 रुपये.
आयला ही स्पर्धा तर मी जिंकणार आहे.
हा ना, जिंकून ये तू पण जा.
बांड्या, उगवली शुक्राची चांदणी, ए उगवली शुक्राची चांदणी हो.
आयला दुसऱ्या 500 रुपये.
मग
आयला राव, सकाळ सकाळ चल ना वडापाव खाऊन येऊ.
अरे वडापाव काय खातो इथं, तू पण 500 रुपये जिंकू शकतो.
मग कसं काय?
अरे गोळ्यानी स्पर्धा भरवली ना, हे टोपलं तिकडे उडून पाडायचं आणि 500 जिंकायचे.
अरे ही स्पर्धा तर मी जिंकणार आहे.
काय सांगत, 500 रुपये घेऊन येतो काय तू पण?
मग मग
भेट मग तिकडे गावात चौकात. उगवली शुक्राची चांदणी उगवली.
आईला ही स्पर्धा तर मी जिंकणार आहे. आयला राव, पण सकाळी गोळ्या करण्याला निभार तुडविलंय. आयला ती घेतील का मला या स्पर्धेत सामील करून? नाही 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 नाही, काहीतरी केलंच पाहिजे. कसं 500 रुपयाचा सवाल आहे. काय करा आयडिया.
होय golu dada, भांड्या आला भांड्या.
काय रे? ए चला 500 500 500, चला 500 500 500. ए, ए
गोळ्या करण्या, मला माफ करा राव, सकाळी माझ्याकडून लय मोठी चूक झाली. मी असं नव्हतं करायला पाहिजे राव. मी आहे ना तुम्हाला उशिरा ओळखीलं राव, माफ करा मला.
पाय सोड आधी.
मला माफ केलं म्हणा आधी, मला माफ केलं म्हणा आधी, त्याच्याशिवाय पाय नाही सोडणार.
अरे तू पाय तर सोड. अरे
माफ केलं म्हणा,
बर केलं तुला माफ, चल.
केलं ना, माफ केलं ना.
हा हा.
हे ही स्पर्धेमध्ये मी भाग घेऊ शकतो का?
हा घेऊ शकतो की, त्याला काय तो.
घेऊ शकतो ना?
हा.
बरं बरं ठीक आहे, मारू का लात?
ते ते तसं नाही, थांब तुला आधी स्पर्धेचे नियम समजून सांगतो ना, लगेच कुठे लात मारतो.
हा 500 रुपये दे की. स्पर्धा तर मी जिंकणार आहे, जिंकणार आहे, सोपं आहे की.
आणि नाही जिंकला म्हणजे मग?
हे बघ लात मारू का?
अरे
ए बरं ते जाऊ द्या, ते नियम सांगा पटकन.
अरे थांब, स्पर्धा जिंकला ना मग तुला 500 देतो. तुला आधी आहे ना स्पर्धेचे नियम समजून सांगतो.
नियम बी आहे तुझे.
हा मग हे बघ, आता हे टोपलं ठेवलंय ना, हे बघ या टोपल्यापासून आहे ना असे 5 पावलं लांब जायचंय.
हा काय? हा हा
1 2 3 4 5.
हा बरं हा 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 हा
आणि इथून आहे ना असं पळत पळत यायचं आणि टोपल्याला लात मारायची.
मारायची एवढी सोपी स्पर्धा
हा हा
लात मारायची आणि टोपलं लांब लावायची, नाही तर दिसता इथे चूक करशील.
आहे. मी जिंकणार आहे 500 रुपये. तुम्हाला सांगतो काय, 5 पावलं इकडे
हा
हा
यायचं, लात मारायची, टोपलं लांब लावायचं,
हा
हा
एवढी सोपी स्पर्धा आहे.
एवढंच, लगेच 500 रुपये तुझे.
हे बघा, 1 2 3 4 आणि 5.
हा ना.
ओके चल येऊ का?
हा हा ये
येऊ का? आलो. हा
ये लवकर बिंदास.
हा ये. अयो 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 अयो.
अच्छा आईला गोळ्या भाऊ उठ उठ उठ. लागले काय? लागले काय?
अरे बाड्या, तू आपल्याला लात मारायची, मी तुला स्पर्धेतून बाद करीन बर का.
नाही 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 नाही, असं नाही, असं नाही.
हा
काय आता ते चुकून झालं ना ते.
या टोपल्या लात मारायची, golu dada कोण लात मारतो?
हे बघ, आता जर परत लात मारली ना पेनल्टी म्हणून तुझ्याकडूनच 500 रुपये घेईन मी.
नाही नाही नाही, आता टोपलं जोडवायचं ना, टोपलं जोडू ना.
हा हा
तुम्ही बाजूला सरा थोडं, लांब लांब सरा तुम्ही दोघं.
हा
हा बस का.
आता बघा तुम्ही, बघा तुम्ही सारखा.
हा
हा आयो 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 तुम्ही का टोपल्या खाली का दगड ठेवला होता काय?
लागशील का परत आमच्या नादी?
आयो
चल रे करणे आपलं.
पायच वाकडा झालाय रे वाटत.
म्हणता घेतली का पेपरवर सही?
I I I I I I I I
ते बोलले की परवा दिवशी ये म्हणून.
अरे याला हे पाय वरडत आहे.
आयो
अरे भांड्या,
काय झालं
तिच्या आईला
बंड्या?
ए बंडू, अरे काय रे?
काय झालं रे? का उड मारायलास?
सरपंच पायच वाकडा झालाय माझा.
अरे ती पाय रक्तळले पाय राव पाय.
हो ना, अगं काय सांगू म्हणजे तुला, त्या गोळ्यांकरणी नाही ना टोपल्याला लात मारायची स्पर्धा ठेवली होती.
कशानी? हा,
मी लात मारली, त्यांनी टोपलं काढून घेतलं. आता मला काय माहिती त्यांनी टोपल्याखाली दगड ठेवलाय म्हणून, आणि माझा पाय त्या दगडाला लागलाय.
अरे कशाला त्या स्पर्धेत भाग घ्यायचा? तसली टोपल्याला लात मारून काय मार,
आणि त्यांनी असं काय केलं?
आता मला काय माहिती सरपंच.
अरे काय बांड्या, तुला काय कळत नाही का रे?
तुला काय कळतं काय? कशाला त्या टोपल्याला लात मारायची उगच?
अगं मला सांग, 500 रुपये कोणाला नग वाटतेत का?
हा ते पण खरं आहे बरं का तुला म्हणायला.
मग
म्हणजे 500 रुपये देणार होता का टोपल्याला लात मारला?
मग जे लांब टोपलं लावायचं 500 रुपये होते.
अरे कशाला कोणाच्या नादी लागतो? कळतं का तुला काय कसं वागायचं काय करायचं? घेतला आता पाय मोडून.
हा ना, बघ ना कसं झालंय पर त्या पायाला.
बघू.
हा ना, बघ ना.
गोळ्या करणे कुठे आहे?
गोळ्या करण्या काय दिसली नाही का ग?
अहो सरपंच, त्यांनी मला फसवलं. का?
काय फसवलं?
मला बघा ही नकली 500ची नोट दिली. मी म्हंटल जरा दुकानात जावं काहीतरी घेऊन यावं, तर ही नकली 500ची नोट बघून तो दुकानदाराने मला हाकलून लावलं.
आणि तुला का त्यांनी 500ची नोट दिली ती पण नकली?
अहो त्यांनी इथं स्पर्धा भरवली होती आणि त्या स्पर्धा जिंकल्यामुळे मला 500 रुपये बक्षीस दिलं त्यांनी.
अच्छा,
नकलीच नोट हे बघा.
तुला पण कळायला पाहिजे ना.
आता मला काय माहिती, मी थोडी एवढं लक्ष देते. म्हटलं चला हाय स्पर्धा खेळावी म्हणून मी असं लक्ष दिलं नाही एवढं.
धर.
सरपंच, त्या गोळ्या करणे कुठे आहे बरं?
हा नाही पाहिली का रे?
अहो, काय सांगायचे, इथं स्पर्धा स्पर्धा म्हणून यावा काय बक्षीस दिलंय.
तुला पण?
हे पैसे घेऊन गेलो ना टमाटे आणायला, आता
हा,
हं.
टमाटेवालीने टमाटे फेकून मारायची राहिली होती फार.
काय नकली नोट आहे का ती?
मग हे बघा, भारतीय बच्चों का बँक, हे वाचलंच नाही मी, नुसतीच बघतोय.
अरे देवा,
आईला खरी आहे खरी आहे, पण काय असं काय.
अरे तिच्या आईला, तरीच म्हणलं गोळ्या करणे एवढे दानशूर कसं काय झाले, एवढे पैसे कसे काय द्यायला लागले? आताशी कळलं मला.
काय रे,
काय
काय
त्यांनी आहे ना माझा बदला घेण्यासाठी त्यांनी आहे ना ही गेम भरवला होता, ही स्पर्धा.
कसला बदला?
अहो, मी सकाळी त्यांना मारून पळालो होतो ना.
का
अरे मग आपलं असंच मजा नाही.
बघ हाय का?
मजा मजा झाली का चांगली सजा? घेतला पाय मोडून.
हा, मग तुला तसंच पाहिजे जशाच तसे. अरे त्यांना गोळ्या करण्या म्हणतात.
हम्म.
हा,
कशाला नादी लागायचं उगाच.
जाऊ द्या बाबा.
बंड्या, तुला फसवलं तर फसवलं, सोबत आम्हाला पण फसवलं त्यांनी.
एक काम कर आता, एक काम कर आता, चल दवाखान्यात ते पट्टी तरी मारून येऊ.
बरं द्या चप्पल घ्या बरं इकडे.
धर
आईला राव, माझं शारीरिक नुकसान झालंय, तुमचं नाही झालं दोघांचं.
मांदा, याला दवाखान्यात घेऊन जाऊ चल.
चल. अरे काय काम करतो.
चल बाब.